Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
भेटायला ये नाहीतर तुला त्रास देईल असं म्हणत अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन, आरोपी कुरेशीवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भेटण्यासाठी आली नाही तर मी तुला त्रास देत राहील अशी धमकी देत अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी शहरात राहणाऱ्या पीडित अल्पवयीन मुलीनं दिलेल्या फिर्यादीवरून कैफ सईद कुरेशी, राहणार बाबा बंगाली चौक, जीपीओ रस्ता, अहिल्यानगर याच्याविरुद्ध विनयभंग पॉक्सो कलमान्वये कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शहरातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत असून रोज कॉलेजला सकाळी अकरा वाजता जाते आणि दुपारी साडेतीन वाजता घरी परतते. यावेळी कैफ कुरेशी यांच्याशी तिची मागील तीन महिन्यांपासून ओळख झाली होती. मंगळवारी फिर्यादी दुपारी कॉलेजहून परतत असताना पराग बिल्डिंगजवळ कैफ कुरेशीनं दुचाकीवरून पाठलाग केला. तिला रोखून त्यानं प्रेम व्यक्त करत तिचा हात धरला आणि धमकी दिली की जर ती त्याला भेटली नाही तर तो सतत त्रास देईल. या घटनेला फिर्यादीचे चुलते साक्षीदार आहेत. ते घटनास्थळावर येताच कैफ पळून गेला असल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. तर पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news twenty three, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.